दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध अशा wai शहरामधील हा menavali घाटाचा परिसर आहे. मेनेश्वर आणि लक्ष्मी वासुदेव मंदिर आपल्याला समोर दिसत आहे बाजूबाजूला.
nana fadnavis यांनी बसवलेली घंटा वाजवा.
18व्या शतकात पेशवाई काळात nana fadnavis यांनी ही घंटा वसईच्या युद्धात पोर्चुगीजला पराभूत करून जिंकली होती आणि त्यानंतर त्यांनी ही घंटा वाईच्या या मंदिराच्या परिसरामध्ये बसवली. ऐतिहासिक अशी ही घंटा आहे.
मित्रांनो, हेच ते लोकेशन समोर दिसत आहे तो menavali ghat. ह्या बाजूला nana fadnavis यांचा वाडा. याच menavali घाटाच्या पशी जे कृष्णा नदी वाहत आहे, या घाटाच्या तटापाशी अनेक सिनेमांचे चित्रीकरण झाले आहे. ज्यामध्ये swades आहे, गंगाजल आहे, त्यानंतर सिंगमचा जो अजय देवगण असा पाण्यातनं बाहेर निघतो तो सीनही इथंच चित्रित झाला आहे. चित्रनगरी म्हणूनही वाईला ओळखलं जातं. त्यातलंच हे लोकेशन. तुम्ही बऱ्याच सिनेमामध्ये ह्या लोकेशनला UP Bihar केल्याचं पाहिलं असेल.
समोर दिसणारं गोरखचिंचीचं झाड हा नाना पेशव्यांचा वाडा आणि हा कृष्णा काठीचा घाट हा 200 वर्ष जुना आहे मंदिरा इतकाच. पेशव्यातील थोर मुत्सद्दी nana fadnavis यांनी बांधलेले वाडे, मंदिरे आणि अर्धचंद्राच्या आकाराचा हा कृष्णा काठीचा घाट menavali गाव इथे आहे. एकदा आवश्यक महाबळेश्वरला आल्यावर इकडे भेट द्या. वाईपासून 3 किलोमीटरच्याच अंतरावर हा menavali ghat आहे. येथील वाडा आणि येथील ऐतिहासिक मंदिरं हे 18व्या शतकातील maratha पद्धतीच्या बांधकामाचं अप्रतिम नमुना आहे. मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा छोटासा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. आवडला नसेल तर काय आवडलं नाही ते कमेंट करा.